मग जर शेती माझी असेल तर भांडवल माझं आहे, भांडवल माझं असेल तर मग माझ्या शेतीमध्ये जो काय मला निर्णय घ्यायचा तो पूर्णपणे निर्णय माझा असला पाहिजे ना. तर वास्तव पूर्ण उलट आहे. भांडवल माझं, शेती माझी आणि त्याच्यावर निर्णय घेणारा मात्र दुसराच कुणीतरी असतोय. दुसऱ्याच्या डोक्यानं आम्ही शेती करतोय, त्यामुळे यश प्राप्त होत नाही सर. हां, तुम्ही सल्ला दुसऱ्याचा अवश्य घ्या, पण जो निर्णय घेणार आहात तो निर्णय तुमचा स्वतःचा पाहिजे. फायनल निर्णय हा तुमचा पाहिजे, फायनल मॉनिटरिंग तुमचं पाहिजे. हां, काय गरज नाही आज द्राक्ष पिकवायसाठी डॉक्टर ठेवला पाहिजे, कन्सल्टंट ठेवला पाहिजे, काय काय गरज नाही. का ठेवायचं सांगा ना, कशासाठी ठेवायचा? शेती आमची आहे, पैसा आमचा आहे, करणार आम्ही आहे, नुकसान सोस झालं तरी सोसणारे आम्ही आहोत. डॉक्टरची गरज काय येते? तर शेतकरी शहाणा होत नाही. शेतकरी जोपर्यंत या गोष्टीवरती चिंतन करत नाही, शेतकऱ्याला ज्ञान प्राप्त करायची त्या शेतकऱ्याची तयारी नाही. शेतकऱ्याला दुसऱ्याच्या डोक्यानं वागायची सवय लागल्या. हां, भांडवल स्वतः लावेल, सगळं स्वतः करेल, पण दुसऱ्याच्या डोक्यानं वागायची शेतकऱ्याला सवय लागली आहे, त्यामुळं असं होतं आहे. एक नंबर आहे, एक नंबर. होय, फार सुंदर. इथं थोडी कॅनॉपी कमी आहे म्हणून वरून साड्या वगैरे बांधल्यात सावलीसाठी. घड वगैरे करपू नयेत, उन्हानं करपू नयेत म्हणून थोडा सावलीचा आधार घेतला आहे. पुढच्या वर्षी मात्र हा प्रॉब्लेम येणार नाही. हां, हो.